राहुरीमधील वकील दाम्पत्याच्या हत्याकांडाचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवावा, विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी, घटनेच्या तपासासाठी विशेष तपास पथकाची नेमणूक करावी अशा मागण्या भारतीय विधिज्ञ परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी केल्या आहेत. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेतर्फे मंगळवारी राहुरी वकील परिषदेच्या बेमुदत साखळी उपोषणाला पाठिंबा देताना ॲडव्होकेट जायभावे बोलत होते. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव साळुंके, सदस्य अहमद खान पठाण, छत्रपती संभाजीनगर खंडपीठातील वकील परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंग जाधव, सदस्य advocate Ajit Kale, advocate Rahul Karpe, advocate Vivek Tarde, advocate Bhushan Barathe, advocate Shivaji Shelke, advocate Rishikesh More, advocate Pravin Bhingardive आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट जायभावे म्हणाले की राहुरीमधील तरुण वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीष आढाव यांचे हत्याकांड अत्यंत दुर्दैवी घटना आहे. वकील दाम्पत्याचे आरोपी पक्षकार नव्हते. वकील फीसाठी हत्याकांड झाले नाही. सराईत गुन्हेगारांनी हत्याकांड केले आहे. त्यांच्यावर विविध न्यायालयामध्ये गंभीर खटले दाखल आहेत. हत्याकांडाचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाही. परिस्थितीजन्य व तांत्रिक पुरावे आहेत. पुराव्यांचे पंचनामे झाले नाहीत. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या आरोपींविरुद्ध गंभीरपणे तपास होणं गरजेचं आहे. त्यासाठी तंत्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाची नेमणूक करावी. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात यावी. जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवावा. मुंबई येथे येत्या शुक्रवारी दिनांक 2 तारीख रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेतर्फे वरील मागण्या केल्या जातील. राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने वकील संरक्षण कायदा मंजूर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा जायभावे यांनी दिला.
वकील संघ महाराष्ट्रातले यांनी अतिशय दुःखित झालेले आहेत. आम्ही सगळे बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा या वैधानिक संस्थेचे सर्व निवडून आलेले पदाधिकारी त्यामुळे आज राहुरी वकील संघाच्या भेटीला आलेलो आहोत. एक अतिशय तरुण उमदा अशा वकील दाम्पत्याचा हा दुर्दैवी मृत्यू जो झालेला आहे, त्यामागचे आरोपी आणि त्याचं खरं कारण याची तातडीनं चांगल्या पद्धतीची तपास यंत्रणा राबवून शासनानं याचा पूर्ण तपास लवकरात लवकर केला पाहिजे. त्याकरता परिस्थितीजन्य पुरावा सर्वत्र असल्यामुळं त्या पुराव्याला गोळा करण्याकरता सर्व तांत्रिक बाबूचा विचार करून एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम या ठिकाणी तयार केली पाहिजे आणि चांगल्या तंत्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास झाला पाहिजे, जेणेकरून हे आरोपी मोकळे सुटणार नाही. या आरोपींची मागे गुन्हेगारी स्वरूपाची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. संगमनेर असेल, नेवासा असेल, अशा कोर्टामध्ये वेगवेगळे खटले आरोपींच्या विरुद्ध झालेले आहेत आणि अशा सगळ्या या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये असे सराईत गुन्हेगारांच्या करता शासनानं अतिशय गंभीरपणे तपास केला पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारी वकिलाची चांगल्या नेमणूक केली पाहिजे. आम्ही बारच्या वतीनं, बार काउन्सिलच्या वतीनं अशी मागणी करतो की अतिशय ज्येष्ठ असे फौजदारी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची शासनाने या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी आणि त्यांच्याकरता स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात यावी आणि लवकरात लवकर या खटल्याचा तपास पूर्ण करून खटल्याचं जी काही सुनावणी आहे ती देखील फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून जे काही दोषी असतील त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भावना आहे. आणि त्यासाठी आम्ही राहुरी वकील संघ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी सगळेजण महाराष्ट्रातले वकील खंबीरपणे हा लढा देऊ. आणि त्याचबरोबर वकील वर्गावर जे हल्ले होत आहेत त्या हल्ल्याच्या रक्षणाकरता वकील म्हणून काम करत असताना त्यांना योग्य संरक्षण मिळण्याकरता जी आमची ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारकडनं मिळण्याची मागणी आहे तिची देखील आम्ही अतिशय या ठिकाणी तीव्र अशी मागणी करतो आहोत. तो कायदा सरकारने त्वरित पारित करावा आणि तो जर लवकर सरकारकडनं त्वरित पारित झाला नाही तर लोकशाही मार्गानं तो मिळण्याकरता आम्हाला तीव्र अशा स्वरूपाचा योग्य ते आंदोलन देखील करावं लागेल, याची देखील आम्ही या ठिकाणी सरकारला मागणी करतो आहोत. या सगळ्या गोष्टी करून वकील वर्गाच्या पाठीशी सरकार निश्चित राहील. सरकार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे देखील वकील आहेत आणि त्यांनी जे आश्वासन दिलंय त्याप्रमाणे आम्हाला खात्री आहे की यामध्ये निश्चित या जे काही आढाव दाम्पत्य त्यांना आणि त्याचप्रमाणे राहुरी वकील संघ यांना संपूर्णपणे न्याय मिळेल.
पोलिसांनी आपल्याला जे सांगितलं ते आरोपींनी त्यांना जे स्टेटमेंट दिलं किंवा आरोपींनी जी माहिती दिली त्याच्या आधारे त्यांनी सांगितलं. खरी फॅक्ट वेगळी आहे, आरोपी सांगतात त्याप्रमाणे नाही. आरोपी हे सराईत आहेत. त्यांनी ह्या गुन्ह्याला, या घटनेला याचं इन्व्हेस्टिगेशन कसं लवकर स्टॉप होईल त्या अनुषंगाने त्यांनी तिथं ते स्टॉप करण्याच्या उद्देशाने केलेलं एक स्टेटमेंट आहे आणि त्याच्यानुसारच ती प्रेस नोट त्यांनी डिक्लेअर केली, ती चुकीची आहे. पहिली सुरुवातीला त्यांनी त्या वॉरंट कॅन्सल करण्याच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट दिलं होतं, त्यानुसार त्यांनी अशी माहिती बाहेर आली. वास्तविक पाहता हे जे मयत दाम्पत्य आहे त्यांचं आणि आरोपी नंबर 1चं कुठलंही कोर्ट मॅटर नव्हतं, त्यांच्याकडे कुठलंही मॅटर नव्हतं, ते त्यांचे पक्षकार नव्हते. त्याच्यामुळं वॉरंट कॅन्सल करण्यासाठी 20,000 रुपये घेऊन हत्या करण्याचं असं काही घडलेलं नाही. दुसरी गोष्ट, खंडणीसाठी ते जे म्हणतायत तर ते खंडणीसाठीचंही प्रकरण नाही, हे प्रकरण वेगळं आहे आणि त्याची चौकशी पोलिसांनी व्यवस्थित केली पाहिजे आणि यांच्या पाठीमागं करता करविता कोण आहे तो समोर आणला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्या केसचा तपास योग्य होईल, अशी सगळी परिस्थिती आहे.
थोडक्यात मुख्य सूत्रधार अजूनही फरार आहे असं आपल्याला वाटतंय.
हो, मुख्य सूत्रधार हा आजही समाजामध्ये उघडपणे फिरतोय आणि त्यांनी हे दुसऱ्यांकरवी करून घेतलेलं कृत्य आहे.
आणि
आपली मागणी काय राहील आता?
मूळ आरोपी शोधले पाहिजे, त्यासाठी SITची स्थापना झाली पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाकडे गेलं पाहिजे. याला स्पेशल PP म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक झाली पाहिजे आणि तपास योग्य रीतीने होण्यासाठी हे CIB, CBI, CID या संस्थेकडे दिला पाहिजे. तरच याच्यातली खरी परिस्थिती जी आहे ती समाजासमोर येईल आणि या आरोपींना शिक्षा होईल.
मी ॲडव्होकेट राजेंद्र बाबूराव उमाप, उपाध्यक्ष, महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषद. आज राहुरी या ठिकाणी आढाव वकील दाम्पत्याची जी हत्या झालेली आहे त्याच्यासाठी माझे बार काउन्सिलचे सर्व सहकारी आम्ही या ठिकाणी लोकल बार असोसिएशनला भेट देण्यासाठी आलो होतो. कालच महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेची ऑनलाईन मीटिंग आम्ही घेतली आणि त्यामध्ये एक निर्णय घेण्यात आला की हे जे काही दाम्पत्याची हत्या झालेली आहे, ॲडव्होकेट ॲक्टप्रमाणे मयत वकिलाच्या वारसांना आपण 1 लाख रुपयाचा आर्थिक मदत देत असतो. त्याप्रमाणे हे दोन वकील या ठिकाणी त्यांची हत्या झालेली आहे, मयत झालेली आहे, त्यांच्या वारसांच्या नावानं बार काउन्सिलनं ऑनलाईन मीटिंग घेऊन त्यांच्या वारसांना ही आर्थिक मदत 2 लाखाची त्या ठिकाणी तात्काळ मंजूर केलेली आहे आणि ती आज या ठिकाणी आम्ही राहुरी वकील संघाचे अध्यक्ष यांच्याकडे सुपूर्द करत आहोत.
मी ॲडव्होकेट शिवाजी गणपत शेळके, सदस्य, नाशिक जिल्हा वकील संघ. काही दिवसांपूर्वी अशा बातम्या प्रसिद्ध झाल्यात की हे जे राहुरी येथील कुटुंबाचं जे वकील दाम्पत्याचं अपहरण करून खंडणीसाठी त्यांचं अपहरण करून म्हणजे हत्या केलेली आहे, परंतु हे सर्वथा चुकीचं आहे. स्थानिक आता मी प्रत्यक्ष राहुरी येथे वकील संघाला भेट दिली आणि स्थानिकांशी चर्चा करून जी माहिती मिळते त्याच्यातून असं स्पष्ट होत आहे की हे पूर्णपणे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी अशी खोटी माहिती दिली जाते. वस्तुतः सदर वकील दाम्पत्य हे अत्यंत सधन कुटुंबातील असून त्यांना पैशांची किंवा अशी काही कमतरता नव्हती आणि जेव्हा त्यांची मृतदेहाचे व्हिडिओ बघितले किंवा स्थानिक चौकशी केली, त्यांच्या अंगावर 5 लाखापेक्षा जास्त किमतीचे दागदागिने होते. अशा परिस्थितीत ते जे खंडणीसाठी त्यांचं 5 लाखासाठी जे अपहरण करून खून केला हे म्हणणे धांदात खोटे आणि तपासाची दिशाभूल करणारे. तरी याचा मेन सूत्रधार कोण आहे आणि कशासाठी याचा खून झालेला आहे हे सखोल चौकशी होणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.